शहरात मला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. केलेल्या कामाचं चीज झालं अशा प्रतिक्रिया आहेत. आतापर्यंत आलेला निधी योग्य प्रकारे वापरला गेल्यानं आम्ही तुम्हाला पुन्हा निवडून देऊ असा शब्द नागरिकांनी दिला आहे. त्यामुळे मला किती टार्गेट केलं तरी मी कोणावर टीका करणार नाही. विकास कामांच्या मुद्द्यावर मी जनतेसमोर जात असल्याचं वेंगुर्लेतील भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिलीप गिरप यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
मी भारतीय जनता पार्टीची खूप जुनी कार्यकर्ती असल्यामुळे माझा परिचय भारतीय जनता पार्टीचीच जुनी कार्यकर्ती अशीच ओळख आहे आणि ह्या ओळखीचा मला चांगला फायदा मिळतो आहे. लोक माझ्याकडे विश्वासाने बघतायत, कारण लोकांना एक विश्वास एक असा आहे की इतके बदल झाले पण आम्ही जिथे आहोत तिथेच, म्हणजे त्या पार्टीमध्येच आहोत. कधीही वेगळी विचारधारा किंवा वेगळं काही पक्षाने सांगितलेलं त्याच्याविषयी वेगळं असं आपलं काही वेगळं असं आम्ही केलेलं नाही. पक्षाने सांगितलेल्याच मार्गावर आम्ही आत्तापर्यंत चालत आलेले आहोत. त्याच्यामुळे लोकांना एक आदर आहे, आपुलकी आहे. आणि मला माझ्याबरोबर आता नवीन उमेदवार विनय नेरुरकर पण आहेत, तर आम्ही दोघे मिळून एकत्र प्रचार करतोय आणि आम्हाला चांगला प्रतिसाद लोकांकडून मिळतो.
आमचा ध्येय हे म्हणजे विकास झाला तेवढंच दाखवून, म्हणजे जो आहे तो विकास दाखवून आम्हाला निवडून यायचं नाही, तर आमचं विकासाचं व्हिजनसुद्धा आता परत तयार आहे. म्हणजे पुढच्या काळात आम्ही जी आश्वासनं दिलेली आहेत ती आम्ही नक्कीच पूर्ण करू आणि याच्यापेक्षा सुद्धा म्हणजे जे केलं आहे त्याच्यापेक्षा सुद्धा काहीतरी क्रिएटिव्ह आम्ही आमच्या शहरात निर्माण करू आणि एक आदर्श दाखवून घालून देऊ संपूर्ण भारत देशात की ही वेगळी नगर परिषद आहे आणि वेगळं काहीतरी जे घडवण्याचं जे स्किल आहे, म्हणजे आतापर्यंत जी केलेली कामं तर नुसतीच फक्त सिमेंट कॉन्क्रीट ह्याचा वापर करून केलेली कामं नाहीत, तर त्याच्यात कलात्मकता, रसिकता वगैरे दाखवून कामं केलेली आहेत आणि हे खरंच तर म्हणजे लोकांना अट्रॅक्ट करणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. आणि त्या पुढच्या काळात सुद्धा आम्ही ही कलात्मकता जपू, वारसा जपू, जो सांस्कृतिक वारसा आहे तो जपून पर्यटनदृष्ट्या आणखी काही करता आलं तर त्या क्षेत्रात आम्ही नक्कीच भरीव कामगिरी आमचं हे पॅनल करेल.
प्रतिसाद बऱ्यापैकी चांगला आहे प्रतिसाद आणि पहिल्यांदाच मी निवडणूक लढवत आहे. भारतीय जनता पार्टीने मला पहिल्यांदाच संधी दिली आहे, त्याचं मी नक्कीच हेच करीन. जे काही कामं करायची आहेत ती नक्कीच करून घेईन. आणि महत्त्वाचं म्हणजे ड्रेनेजचं आहे, ते पण काम करून घेईन.
काय सांग?
त्यांनी 5 वर्षात बऱ्यापैकी चांगलं कार्य केलेलं आहे आणि ह्यापुढे पण त्यांच्यासोबत मी चांगलं कार्य करीन.
नमस्कार. 19 तारखेला प्रत्येक प्रभागात प्रचार फेरी सुरू केली. आज 10वा दिवस आहे, त्यामुळे 10व्या दिवशी शेवटची प्रचार फेरी प्रभाग क्रमांक 5 आणि हा प्रभाग क्रमांक 5 हा म्हणजे आपण त्याला सुज्ञ मतदार किंवा बाजारपेठ किंवा असे सुशिक्षित मतदार या प्रभागात आहेत, व्यापारी लोक या प्रभागात आहेत. त्यामुळे हा प्रभाग आम्ही शेवटच्या दिवशी ठेवलेला, कारण इथेच खरी नगरपालिकेची इमारत आहे. प्रचार फेरी प्रत्येक प्रचार फेरीत मी नगराध्यक्ष म्हणून उमेदवार म्हणून वावरत होतो. उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे लोकांचा. लोकांनी केलेल्या कामाचं चीज झालं असं म्हटलंय. आतापर्यंत आलेला निधी योग्य प्रकारे वापरला गेल्यामुळे आम्ही तुम्हाला परत निवडून देणार असं सर्वसामान्य नागरिकांचं आणि मतदारांचं मत आहे. त्यामुळे यावेळीसुद्धा भारतीय जनता पार्टीने जो आमच्यावर विश्वास दाखवून आम्हाला उमेदवारी दिली त्याचा नक्कीच आम्ही त्यांचं चीज करून दाखवू. आमचे प्रभाग क्रमांक 5चा जे उमेदवार सुषमा प्रभू खानोलकर हे ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते आहेत. तसेच आमचे नवे उमेदवार आहेत विनय नेरुरकर, हे सुद्धा आपल्या व्यापार क्षेत्रात आणि नावलौकिक आहे त्यांचा. त्यामुळे हे दोन्ही उमेदवार भरघोस मताने निवडून येतील. तसेच मला सुद्धा या प्रभाग क्रमांक 5मध्ये नक्कीच मताधिक्य मिळेल याची खात्री आहे. विरोधकांनी किती जरी मला टार्गेट करायचा प्रयत्न केला किंवा विरोधात जरी बोलले तरी मी त्यांच्या कोणाही उमेदवाराच्या विरोधात एक शब्द आजपर्यंत बोललेलो नाही आणि बोलणारही नाही, कारण माझं काम नागरिकांनी बघितलेलं आहे आणि अनुभवलेलं सुद्धा आहे. त्यामुळे मी नागरिकांकडे फक्त विकासाच्या मुद्द्यावरच मत मागण्यासाठी आलेलो आहे आणि नागरिक मला नक्कीच त्यात सहकार्य करतील.